मराठमोळ्या चॅनलवर
पाव माता
तुमचे खूप खूप
सागर.
हे जे झाड आहे ना, हे आहे झाडातला वाघ माणूस. सध्या हे वाघ पिंजऱ्यामध्ये.
ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
नमस्कार मित्रांनो, पाऊल वाट एक पाऊल निसर्गाकडे या सिरीजच्या नव्या कोऱ्या भागात मी सुशील शहाणे तुमचं स्वागत करतो. आज मी माझ्या घराशेजारी एक महादेव मंदिर आहे आणि महादेव मंदिर परिसरामध्ये थोडेफार झाडे लावणार आहे आणि त्याचा एक सुंदर व्हिडिओ बनवणार आहे. तर मग चला झाडे लावायला सुरू करू.
या ठिकाणी महादेव मंदिर असल्या कारणाने आम्ही बेलाचे झाड हे जास्त प्रमाणात लावत आहोत.
पाऊल वाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. कुठं लावायचे झाड? इथं. स्वागत. तर मित्रांनो, फक्त तीनच झाडं लावले. किती? तीनच. आणि पाऊस चालू झाला. कळालं का झाडाचं महत्व? म्हणून म्हणतो झाडं लावले पाहिजे. विचार करा, तीन झाडं लावले ते एवढा पाऊस आलाय, आपल्याला तीन हजार झाडं लावायचे, नुसतं धुरळाच एकदम. तर मित्रांनो, लय वेळ झालं पाऊस थांबायची वाट बघायलो, पाऊस काही थांबच न झालाय. आता कसं आहे, तर पावसात झाड लावावं का पाऊस थांबायची वाट बघावं, मला हे कळना झालंय. ते तुम्ही सांगावं कमेंटमध्ये काय करावं. कमेंटमध्ये नका सांगू, पाच मिनिटं मी वाट बघणार आहे. जर पाऊस नाही थांबला तर थेट पावसामध्ये आपण जाऊन झाडं लावू. हां, तसं कमी झालंय आता, चला. तर मित्रांनो, अर्धा तास पावसामुळे थांबलो आणि आता पाऊस आपल्यामुळे थांबलाय, तर झाडं लावून घेऊ, पुन्हा पाऊस येणार आहे. मित्र मित्र वनव्यामध्ये लावले झाड, लावले, लाईक करा.
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. त्यामुळेच मी बेला झाड लावलं बरं का. हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. चला, मी तर झाड लावले, तुमचं काय काम आहे? लाईक करा. आम्ही झाड लावतो, तुम्ही लाईक करा. परफेक्ट. झाडं लावायला जागा कमी पडली तर आपण काँग्रेसला उपटून टाकू. ही काँग्रेस नाही बरं का, ही काँग्रेस. शंभर टक्के झाड आहे, शंभर टक्के. इतकी भारी जागा भेटली याला, बास.
हे जे झाड आहे ना, हे आहे झाडातला वाघ माणूस. सध्या हे वाघ पिंजऱ्यामध्ये. कसं आहे, सध्या तू लहान आहेस, तुला माणसं वाचवायलेत, तू मोठा होय आणि माणसाला वाचव, बरोबर आहे ना? तुम्हाला माहिती आहे का ही पन्नी कशी फाडते? टरकन नाही, अशी टरकन नाही फाडली, अशी टरकन. अब्बा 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 अब्बा. आता हा कसं करू, काय करू, मला तर काही कळना. जाऊ द्या, आता उपटून असं ठेवून देतो हिच्यात. हे भारी लागणारे झाड सगळ्यात, काहून माहिती आहे का, मी लावले. हे अशा चपला घेत जाऊ नका, वल्ल्या झाल्या चालताच येत नाही. हे बघा. <laughs> अरे हो, बघा पुन्हा एकदा सांगतो, या चपला घेत जाऊ नका असल्या. अरे हा, खालून रूट्स आले त्याच्या. ओके, काय करू माहिती आहे का आपण, ते तिथं काटे आहेत ना, सगळ्या झाडावर काटे टाकून देऊ.
पहिले पाणी टाकून नंतर काढतात.
पाणी लगेच आणतो मी, इथंच भरलेलं. तर मित्रांनो, एकंदरीत आज आम्ही दहा झाडे लावलेले आहेत आणि दहामधले आठ झाडं आम्ही बेलाचे लावलेले आहेत आणि एक करंजी आणि एक लिंबाचं, असे दहा झाडं लावलेले आहेत. आणि आता या व्हिडिओचा आपण या ठिकाणी अंत करून टाकू. अंत करण्याच्या आधी आम्ही आता हे जे झाडं लावलेत ना, याला आम्ही आता काट्याचं कुंपण करणार आहोत. तर अंधार पडायला व्हिडिओ काय शूट नाही करणार आम्ही, डायरेक्ट करून टाकू. सगळ्या गोष्टी कुठे व्हिडिओमध्ये दाखवायच्या, फक्त तुम्ही काय करा, थोडंसं प्रेम दाखवा आणि लाईक करून टाका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला येतो मग. हम्म.